वेळेत निरोप देऊन सुद्धा एक चांगल्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आम्हा सर्वांच्या वतीनं तुमचं मनापासून आभार मानतो. आणि उद्या आपल्या महाराष्ट्रातले एक मोठं असं श्रद्धास्थान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आजची पत्रकार परिषद बोलवण्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की मागील 4 महिन्यापासून आपल्या तुळजापूर शहराची ह्या ड्रग्ज प्रकरणात एक फार अशी एक वेगळ्या पद्धतीची बदनामी झाली. त्यामध्ये आपण तुळजापूर शहरवासी असो किंवा पुजारी वर्ग असो, व्यापारी वर्ग असो, मागील 4 महिन्यापासून ड्रग्ज प्रकरणात आपल्याला सर्वच तुळजापूरवासियांना एक खाली मान घालण्याची वेळ आली. आणि त्या ह्याच्यातून आपण हे होतो न होतो, कारण ते प्रकरण अजून संपलंही नाही, तोपर्यंत सोशल मीडियावर मागील 2 दिवसापासून अशी एक बातमी फिरत आहे की ह्या तुळजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांचा महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत एक सत्कार समारंभ ठेवलेला आहे. तर तो सत्कार समारंभ कशासाठी ठेवलेला आहे, तर तुळजापूर शहरासाठी माननीय आमदारांनी 1860 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत असा त्यांचा दावा आहे. आणि ते 1860 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी तुळजापूर शहराच्या वतीनं त्यांचं सत्काराचं आयोजन केलेलं आहे. वास्तविकता अशी आहे की मी जेवढी माहिती घेतली त्या माहितीप्रमाणे हा जो तुळजापूर विकास आराखडा हे जे 1860 कोटी रुपये मंजूर झालेले आहे, मागच्या अधिवेशनामध्ये त्याला एकही रुपयाचे आतापर्यंत तरतूद झालेली नाही. एकही सिंगल रुपयाची तरतूद नसताना आज त्या कामासाठी त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुळजापूर शहर विकास आराखडा जो त्यांनी हे केलेला आहे, म्हणजे डिझाईन केलेला आहे तुळजापूर विकास आराखड्याचा, तो त्यांनी नागरिकांसमोर ठेवला होता. तुळजापूर शहरातील नागरिक असतील, पुजारी असतील, व्यापारी असतील, बरेचसे आक्षेप त्या विकास आराखड्याच्या संदर्भात आलेले होते.
आणि बऱ्याच नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, पुजाऱ्यांनी, ज्या महत्त्वाचं म्हणजे पुजाऱ्यांनी बरेचसे आक्षेप घेतले होते की बाबा कुठलीही पुजाऱ्यांना पूर्वकल्पना न देता एक त्याचं डिझाईन तयार केलेलं आहे आणि तो आराखडा फायनली मंजूर झालेला नसताना सुद्धा अजूनही त्याच्यावर बरेचसे आक्षेप असताना किंवा अजून तो प्राथमिक स्वरूपात असतानाही यांनी त्या आराखड्यासाठी माननीय आमदारांचं सत्कार करण्याचा गाड घातलेला आहे. हे म्हणजे खरोखरच हास्यास्पद आहे. दुसरी गोष्ट असं आहे की हा एक 1800 कोटीचा विषय झाला, ते येणाऱ्या कामांचा आमदार साहेब वारंवार बोलत आहेत किंवा त्याबद्दल त्यांचा सत्कार होत आहे. पण जी मागील काय कामं आहेत, मागील नगर उत्थानचा एक प्रोग्राम त्यांनी मंजूर करून आणला. त्या नगर उत्थानच्या प्रोग्राममध्ये KS construction म्हणून एक छत्रपती संभाजीनगर येथील एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. त्या कन्स्ट्रक्शन कंपनीला त्याचं टेंडर मिळालं, वर्क ऑर्डर झाली. 158 कोटीचा तो प्रोजेक्ट होता आणि 158 कोटीमध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरनी जवळपास 47 कोटी रुपयांचं बिल उचललेलं आहे आणि जवळपास त्याच रकमेचं कामही केलेलं आहे. 1-2 कोटीचा काय फरक पडत असेल, पण 47 कोटी रुपयाचं बिल घेऊन तो कॉन्ट्रॅक्टर आज जवळपास 8 महिने झालं हे ते काम पूर्णपणे बंद आहे. तो कॉन्ट्रॅक्टर हा काम सोडून निघून गेलेला आहे. माझं म्हणणं म्हणजे आमच्या सर्वांचं म्हणणं एवढं एकच आहे की जिथं एकदम निर्मनुष्य वस्ती आहे, आज जिथं गुरं चरायला गुरं राखी घेऊन जाते, त्याच्यात जवळपास 3.5 वर्ष तुम्ही सत्तेत आहात आणि त्या 6 वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही ह्या तुळजापूर शहरासाठी ठोस असं काय केलं त्यांनी जाहीरपणे सांगावं. एक भवानी रोडची दीपमाळ जर सोडली तर असं शहरासाठी भरीव त्यांच्या 6 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही मोठं काम जे की बाबा येणाऱ्या भक्तांसाठी किंवा तुळजापूर राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांसाठी किंवा पुजाऱ्यांसाठी किंवा व्यापाऱ्यांसाठी फायदेशीर किंवा त्यांना सुलभ असं काय होईल असं एकही ठळक काम माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या मागच्या 6 वर्षाच्या काळामध्ये झालेलं नाही. हे जे मी काय मुद्दे मांडले त्याचं त्यांनी उत्तर द्यावं आणि त्याने ह्याहीपेक्षा मोठा सत्कार आयोजित करावा. ज्यावेळेस 1800 कोटी रुपये येतील, त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल, त्याची कामं पूर्ण होतील, त्यावेळेस आम्ही विरोधक सुद्धा त्यांच्या सत्कार समारंभामध्ये त्यांचा सत्कार करायला आवर्जून जातो. एवढीच माझी त्यांना विनंती आहे आणि यानंतर आमदार बोलते.